सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
आणखी काही मतदार आहेत. अ, आगामी निवडणूक होत आहे, तुम्हाला लोकसभेचे आपल्याकडचे उमेदवार कोण आहेत माहित आहे का?
आमच्याकडचे उमेदवार भाजपकडून सुजय विखे पाटील आणि तुतारी या चिन्हावरती म्हणजे शरद पवार यांच्या गटाचे निलेश लंके आहेत. तर
अ, कोण उमेदवार पुढे राहील, मागे राहील, कसं वाटतं तुम्हाला, काय चित्र आहे?
संबंधित गेल्या पाच वर्षाचा विकास पाहता भाजपला थोडा फटका बसण्याचे चिन्ह आहे आणि तुतारी चिन्ह येऊ शकतं. परंतु आमच्या गावात अ, मतदानावरती बहिष्कार टाकलेला असल्यामुळं थोडी परिस्थिती बिकट आहे.
अ, जर समजा अ, पाणी आलं, प्रश्न सुटला, मतदान जर सुरळीत झालं तर मात्र गावामध्ये काय परिस्थिती राहील?
जर वरून पाणी आलं आणि लोकांच्या पाण्याविषयीच्या समस्या सुटल्या तर बहुतांश लोक ही योग्य तो आपापल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदानाचा हक्क बजावतील.
अ, विखेंविषयी काही नाराजी वाटते तुम्हाला?
नक्कीच विखेंविषयी नाराजी आहे, कारण दुधाचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे इतर पिकांचे प्रश्न आहेत. ते प्रश्न गेल्या पाच वर्षात सुटलेले नसल्यामुळे विखेंविषयी बऱ्यापैकी नाराजी आहे. विशेष करून दुधाचं पाच रुपयाचं अनुदान विखेंनी दिलेलं नाही, त्यामुळे देखील दूध उत्पादक शेतकरी नाराज आहे. तसेच गेल्या वेळेस कांदा निर्यात बंदी केल्यामुळं शेतकरी वर्ग बहुत नाराज आहे, त्यामुळे विखेंविषयी नाराजी निश्चित आहे.
परंतु विक अ, तसं जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये पाच वर्षात विखेंनी काही का होईना विकास कामं केली, ते खासदार राहिलेले आहेत. अ, वेळोवेळी त्यांनी अ, शिबिरं या ठिकाणी घेतले. तसं निलेश लंकेचा काही संपर्क नाही, तरी मतदारांचा पाठिंबा लंकेंना कशामुळे वाटतो?
विखेंनी काहीच काम न केल्यामुळं आणि कुठल्याही विकास कामाला प्रतिसाद न दिल्यामुळं, तसंच ग्रामीण भागातील गोरगरीब शेतकरी वर्गाला कुठलाही अपेक्षित असा पाठपुरावा न केल्यामुळं विखेंविषयी नाराजी आहे. त्यामुळं पर्यायी मार्ग म्हणून लंकेंकडे पाहिलं जात आहे. लंकेंचं विशेष करून असं काही काम नाही, मान्य आहे, पण पर्यायी उमेदवार कोण आहे तर लंके आहेत, म्हणून एक आशेचा किरण म्हणून लंकेंकडे पाहिलं जात आहे.
अ, कर्जत तालुक्यामध्ये एम I D सीचा प्रश्न रोहित दादांनी सोडवला होता बऱ्यापैकी. त्यानंतर पुन्हा सरकार बदललं, एम I D C पलीकडं दुसऱ्या तालुक्यातच पण आपल्याच तालुक्यात प- बाहेरच्या थोड्याशा बाजूला गेली. काय वाटतं इथं तालुक्याला रोहित दादांनी प्रश्न सोडवला होता का?
देशात आत्ता बेरोजगारीचा अत्यंत बिकट असा प्रश्न आहे आणि अशा परिस्थितीत प्रत्येक युवकांना वाटतं की आपल्या गावात किंवा आपल्या गावाशेजारी एक एम I D C असावी, तिथं आपल्याला रोजगार मिळावा असं प्रत्येक युवकाला वाटतंय. आणि त्यातमध्ये आम्हाला अशी अपेक्षा होती की आमच्या गावाच्या आसपास किंवा आमच्या गावाच्या जवळ कुठंतरी एम I D C व्हावी आणि तिथं आम्हाला रोजगार मिळावा. परंतु काही राजकीयदृष्ट्या गणित सूत्र बदलली आणि ती आमच्यापासून लांब गेली एम I D C.
रोहितदादांनी काही विकास कामं केलेली आहेत या तालुक्यात?
नक्कीच रोहितदादांनी विकास कामं केलेले आहेत आणि रोहितदादांचा सारखा गावाचा दौरा असतो, लोकांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, अडचणी असतात, त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतात आणि सोडवण्याचा देखील प्रयत्न करतात. तसं खासदार या नात्यानं विखेंनी तुरळक वेळीच गावाला भेट दिली, त्यामुळे लोकांविषयी नाराज आहे.
राम शिंदेचा संपर्क असतो गावात, त्यांच्या विकास कामाविषयी काय?
नाही, राम शिंदे विधान परिषदेवरती गेल्यानंतर गावात शक्यतो फिरकलेले नाहीत असं एकंदरीत मला दिसतंय आणि जनसंपर्क त्यांनी टाळलेला दिसतोय, त्याच्या पाठीमागचं कारण मला माहित नाही.
आणखी काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं तुम्हाला?
जाऊ रे. हा, बोल बोल.
पाहुणे बोला. काही मतदार आहेत, त्यांनी जी काय बोलण्याची इच्छा आहे का? कोण उमेदवार कोण माहिती आहे का निवडणुकीला उभारणार आहे लोकसभेला?
नाही, त्यांना विचारा तुम्ही, हे उमेदवार आहेत, ते उमेदवार आहेत, त्यांच्याविषयी.
बरं, विखे आणि या ठिकाणी लंके उमेदवार आहेत आपल्याकडे. कोण तुमच्याकडे पुढे राहील? तुम्ही कोणाला मतदान करणार?
याचं असं आहे साहेब, आता विखे पाटलांच्या जर बाबतीत विचार केला तर त्यांची पार्टी जरा जबरदस्तच वाटते वरच्या सूत्रात बघितलं तर. आणि लंके साहेबांची पार्टी जर बघितली तर ते थोडी जरा अशी वाटते ना,
अशी म्हणजे कशी, वर का खाली?
आणि जरा थोडीशी खाली वाटते ना.
बरं बरं बरं.
मग आता शेवटी दोन उमेदवार असतात, लढत चालू असते, हार जीत चालूच असते.
आता लोकसभेची निवडणूक होणार आहे. देशाची सर्वात मोठी निवडणूक आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शक्तिशाली पंतप्रधान म्हणून सा ओळखले जातात किंवा सांगितलं जातं सर्वत्र. तर तुमची काय प्रतिक्रिया आहे? काय तुम्हाला या निवडणुकीविषयी काय वाटतं?
या निवडणुकीविषयी काय वाटतं? काय चाललंय व्यवस्थित.
हा म्हणजे ही जी निवडणूक होणार आहे यावेळीची लोकसभेची, ही वेगळी वाटते का जरा या यापूर्वीच्या निवडणुकीत?
हा, इतरपेक्षा जरा वातावरण वेगळं वाटतंय थोडं एवढंच.
बर. काय पुन्हा देशाचे पंतप्रधान होतील काय नरेंद्र मोदी, काय वाटतं?
होऊ शकतं. कमी जास्त होईल एवढंच.
बर. साधारण देशामध्ये आता सध्या एनडीए आणि इंडिया आघाडी आहे, तर तुम्हाला काय वाटतं कोणती आघाडी विजयी होऊ शकते?
वातावरणात थोडा बदल वाटतोय आता म्हणजे.
बर
तसं तर भाजपचं वातावरण आहेच म्हणायचं मोदीमुळं.
बरं. शेतकऱ्यांची वगैरे काही नाराजी आहे?
शेतकऱ्याची नाराजी आहे, पाणी नाही.
उजनीचं आता पाणी प्यायला पाणी नाही. ते शेतकऱ्याची नाही मा बाजार अं, धान्याला बाजाराला मा बाजारभाव नाही. कांद्याची ही परिस्थिती सगळ्या शेतकऱ्याची ओरड ही उघडच आहे.
मग आता ही अ, प- पाणी नाही आहे किंवा बा अ, कांद्याला भाव नाही किंवा शेतीमालाला भाव नाही, यामध्ये कोणतं सरकार दोषी आहे?
कसं काय मग दोषी म्हणजे काय, समजा एक्सपोर्ट झाला असतं माल तर त्याला बाजार असता. निर्यात बंदी ठेवल्यामुळेच आहे ना, त्याच्यामुळं थोडीशी नाराज आहे शेतकऱ्यांवर.
बरं. तुमच्या भावा भागामध्ये कोणते विकास कामं झालीत काय?
आमच्या गावात सध्या तर काय नाही बाबा, विकास कामाला तर काय ठप्पच आहे सगळं, कुठलंच काम नाही.
अ, आपल्या नगर दक्षिणमध्ये निलेश लंके आणि खासदार सुजय विखे पाटील हे जवळपास आता उमेदवार झालेले आहेत. अ, काय वाटतं कोण अ, राहील सरस, काय कमी जास्त?
विखेचा संपर्क नसल्यामुळं तिला थोडी मागं पडल्याने वाटते. लंकेचा आता नवीन उमेदवार असल्यामुळं थोडा चालेल असं वाटतं.
पण लंके तर एकदम नौखे आहेत, मग त्यांनी काय आपल्या भागामध्ये कामही केलेले नाही.
नाही ना आहे मग मग नवके म्हणूनच ना थोडा संपर्कच नसल्यामुळं, म्हणजे जुन्या आमदारचा संपर्क नसल्यामुळं थोडी मागं पडल्याने वाटतं. आणि हे आहे सध्या समजा नवीन.
अ, तुम्हाला काय वाटतं, अ, आपल्याकडे दोन उमेदवार आहेत आता, लंके आहेत, विखे आहेत, काय परिस्थिती राहील?
आता आमचा मग जुना खासदारावर लोकांचं प्रेम होतं इथून मग.
बरं.
आमच्या भागाचं पाण्याचा जो प्रश्न आहे हे खासदारांनी दुर्लक्ष केलं ह्या भागावर.
हा
आमचं जे पालकमंत्री विखे साहेब असताना आमचं जे हुकमाचं पाणी होतं ते सोडून दिलं.
बरं.
आज आमच्या वेळ अशी आली की लोकांचं सगळं जळून जाणार आणि पार इथं एक पाच किलोमीटर पाणी अंतरावर पाणी आलेलं सुद्धा बंद झालं, कुणी लक्ष दिलं नाही. साधारण म्हणजे आपला जो प्रतिनिधी असतो ह्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, ते काही दिलेलं नाही. त्यामुळे आता लंकेचं समजा नावाच आहे, त्याच्यावर काय आपला हात जोरा नाही.
आहे. हा
पण ज्याच्यावर आपलं प- म्हणजे बाबा हुकूम हुकमी माणूस होता त्यांनी आपल्यासाठी काही केलं नाही, आमचा असा आरोप आहे.
रोहितदादांनी काय या ठिकाणी विकास कामं केलेली?
रोहित बाबा दादानी बी हीच जाहिरात केली की बाबा ही पाणी येईन, आमकं होईन, नव्याण्णव टक्के येईल, शंभर टक्के येईल, पण काय आलं नाही. त्यामुळं कुणाचं इकावं कुणाचं नाही हे आम्हालाच कळणार.
बरं. राम शिंदे साहेबांची काय मदत आहे मग?
काहीच मदत नाही त्या बी माणसाची. मग प्रतिनिधी तो आहे आमदार, पण इथवर साधं त्यांनी बघायला नाही आलं पाणी आहे का नाही, काय बघायचं.
निष्क्रिय आमदार म्हणायचे थोडक्यात.
कोण निष्क्रिय आमदार आहे?
दो नाही दोन्हीचं कार्य म्हणजे आज आज पाण्याच्या बाबतीत तर दोन्ही निष्क्रिय आमदार, शिंदे बी आणि रोहित.
हं. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे.
शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे अजिबात नाही.
अजिबात नाही.
दूध धंदा करणारी भरपूर माणसं आहेत या भागामध्ये.
हं.
आज दूध जर इसर बावीस रुपये विकत असेल तर यांना पाणी पाजाय सुद्धा परवडत नाही आम्हाला. हे बी समजा त्यांनी लक्ष, सरकारचाच दोष आहे ना.
मग ही जी नाराजी ही मतपेटीत व्यक्त होऊ शकते का?
गेल्या वर्षी चाळीस रुपये दूध विकत होते या टायमाला. होऊ शकते, होऊ शकते, पण तसं काय सांगता येत
हा, म्हणजे ज्या पद्धतीने गृहीत धरलेलं आहे अं, त्या पद्धतीने मतदान अं, भारतीय जनता पक्षाला कदाचित होणार नाही.
होऊ शकतं तसं काही समीकरण. आता कसं लोक नाराज आहेत आज
बरं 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 पण ते मतपेटीत काय होईल सांगता नाही.
सांगताना. आज बोलून कुणी दाखवत नाही, पण नाराजी भरपूर आहे.
काय आणखी मतदार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या गावाने तर पूर्ण बहिष्कारच टाकायचं ठरवलं. पाणी नाही, जनावर चाऱ्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे बहिष्कारच ठरवलेला आहे. आम्ही कोणालाच मतदान करणार नाही.
बरं, विकास प्रश्नावर जर बोलायचं झालं तर अं, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, अं, कोणी विकास कामं केलीत, काय वाटतं?
दोघांनी बी कामच केलेलं नाही. काही दोघांची बी असतील थोडीफार प्रमाणात कुठं शाळेचं रस्त्याच्या बाबतीत पाहिजे असा विकास नाही. दुधळी रस्ता साठ वर्षापासून रस्ताच झाला नाही अजून म्हणजे
झाला नाही.
आणि जो रस्ता बंद आहे
कोणाची काय अडचण नाही, त्याच्यासाठी काय यांनी केलेलं नाही.
प्रयत्न केले नाही, दोन प्रतिनिधी निवडून दिले.
त्याच्यामुळं आमचं आता एक ते पाण्याच्या ह्याच्या संदर्भामुळं ब- बहिष्कारच टाकायचं ठरवलं. त्याच्यामुळं पा मतदान आम्हीच करणार.
हे बाबा आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. बाबा, लोकसभेची निवडणूक होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला? बरं, अं, तुम्ही मतदान करणार ना?
काय आता उपटायचं
नाही नाही, मतदान करणार ना? मतदान केलंच पाहिजे लोकशाहीमध्ये.
हा हा हा
बर, अं, कोण उमेदवार आहेत काय तुम्हाला माहिती आहे का आपल्या इकडे?
जलालपूर.
मधीच चुटका हाणता काय लंक्या उडील का?
आपल्याकडं अं, निलेश लंके आणि खासदार विखे उभारणार आहे. तुम्ही दोघांना ओळखता का?
हा, दोघांना ओळख.
बरं बरं, काय परिस्थिती राहील कोणाची, काय वाटतं तुम्हाला?
परिस्थिती अशीच राहील आता यांची.
कशी राहील?
आहे अशी.
आहे अशी म्हणजे कशी? कोण पुढं राहील, कोण मागे राहील?
कोण नाही पुढं आता, कोण नाही पुढं मागं, कोण नाही, सारखीच राहणार.
बर, म्हणजे तुमच्या मताने दोघांनाही समसमान संधी आहे.
हा.
अं, काय आणखी लोक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अं, काय वाटतं तुम्हाला लोकसभाची निवडणूक होत आहे?
काय आता आमच्या गाववाल्यांनी जे सांगितलंय तेच योग्य.
<laughs> तेच तेच. तुम्हाला काय वाटतं बाबा? ठीक आहे, हेच. आपण या ठिकाणी आहोत कर्जत तालुक्यातील भांबोरा गावामध्ये आपण आहोत. या ठिकाणी मतदारांशी आपण संवाद साधलाय. यामध्ये मतदारांचं म्हणणं आहे की दोघांनाही समान संधी आहे, परंतु विखेंविषयी काही प्रमाणामध्ये नाराजी आहे, कारण त्यांनी लोकसंपर्क ठेवला नाही. लंके हे नवखे उमेदवार आहेत अशा पद्धतीचं या ठिकाणी बोलण्यात येत आहे. मात्र या ठिकाणी जे भीमा नदीचं पाणी जे सोडण्यात आलेलं नाही, या भागामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली, पात्र कोरडं पडले, त्या प्रश्नावर मात्र शेतकऱ्यांची भावना तीव्र असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, कर्जत, अहमद.